हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार. तर आज सगळे योग जुळून आलेले आहेत आणि स्वराजसाठी आम्ही भरपूर नवस केले होते, त्यातलाच आज चौथा नवस पूर्ण करण्यासाठी चाललेलो आहे. आम्ही चाललो आहे सौरंग्या या ठिकाणी. एकमुखी दत्त महाराजांचं मंदिर आहे, त्या ठिकाणीच आम्ही स्वराजसाठी नवस केला होता आणि तो नवस पूर्ण झाला आहे. तर तोच नवस फेडण्यासाठी आज आम्ही चाललो आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्हाला सगळा ब्लॉग पाहायला भेटेल आणि खूप छान मंदिर आहे त्या ठिकाणी.
तर आता आम्ही इथे मंदिराच्या पायथ्यापाशी पोहोचलेलो आहे. बघू शकतो रोड वगैरे कसं आहे. आणि आमच्या बाळाचा नवस फेडायला आलो आहे, तो म्हणजे पूर्ण करायला आलो आहे. मी नवस केला होता 5 नारळाचं तोरण बांधेल म्हणून, आणि आज तोच महत्त्वाचा नवस आम्ही पूर्ण करायला आलेलो आहे. खूप स्ट्रगल नंतर ना आम्हाला हा दिवस पाहायला भेटला, आम्हाला आमचं बाळ भेटले आणि त्याच्यामुळेच आम्ही जिथे ज्या देवस्थानाला जाईल तिथे आम्ही नवस केलेले आहेत आणि हा त्यातलाच एक महत्त्वाचा नवस आणि आज तो आम्ही पूर्ण करणार आहोत. याचाच आम्हाला खूप खूप आनंद होतोय आणि आमच्या स्वराजला सुद्धा इथे दर्शनाला घेऊन आलोय. तर बघा तुम्ही आता पुढे.
तर आत्ताच इथं कुंडेश्वरमध्ये जी घटना घडली त्यामुळे इकडं सौरंग्या मंदिरापाशी सुद्धा सुरक्षेच्या कारणास्तव रस्त्याचं काम वगैरे चालू आहे. तर त्यामुळे आम्हाला गाडी खालीच पार्किंग करायला लागलेली आहे. आता वरती तुम्हाला गेल्यानंतर ना JCBचं काम वगैरे चालू आहे, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर आता इथून आम्हाला वरती पायी पायी जायचे. तर आता बघा स्वराजला मी घेतलंय कडेवरती आणि निघालोय. राजेश्री तर पाठीमागे थांबली होती. तर आता आम्हाला गाडी मध्येपर्यंतच लावायला लागलेली आहे. गेल्या वेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस गाडी आम्ही मंदिरापर्यंत घेऊन गेलो होतो, पण यावेळेस आम्हाला मध्यपर्यंतच लावायला सांगितली, का तर रोडचं काम चालू आहे म्हणून. कुंडेश्वरला एक घटना घडली होती, त्यामुळे आता सगळीकडे जिथे जिथे मंदिरं चढावरती आहे तिथे तिथे रस्त्याचं काम चालू आहे. तर आता बघा स्वराजला घेतले राजश्रीनी, मी घेतलं होतं स्वराजला आणि खूप दमलं, त्याच्यामुळे तिला बोललो थोडा वेळ तू घे म्हणून. आणि निसर्ग बघा किती छान प्रकारे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो, पावसाळ्यात आलो आहे ना त्याच्यामुळे. आणि आता आम्ही फायनली मंदिरामध्ये आलो आहे आणि खूप दमलो होतो राजश्री आणि मी. आता मंदिर बघा, आणि या ठिकाणी मी नारळ पण घेऊन आलो आहे. आम्ही राजश्रीने नवस केलं होतं तसे आम्ही 5 नारळसुद्धा घेऊन आलो आहे आणि आता हे नारळ आम्ही मंदिरामध्ये नेऊन बांधणार आहे. तर आम्ही येता येताच एका दुकानातून नारळ घेतले होते आणि त्यांच्याकडून दोरी वगैरे घेतली, दाबण घेतला आणि मी शिवून आणले तसे की बाबा तिथे गेल्यावरती आता म्हणजे मंदिरात आम्हाला आल्यावरती दोरी भेटेल नाही भेटेल, मग आम्ही तिथूनच सगळी तयारी करून आलो होतो. आणि हा योग आमच्या आयुष्यामध्ये अचानक आला. आम्ही ठरवलं होतं की 1-2 महिन्यानंतर जायचं, पण अचानक असं योग चालून आला. मग म्हणलं चला आता आपण जाऊन येऊ म्हणून. आणि उद्याच गुरुवार आहे, त्याच्यामुळे आम्हाला तर खूप आनंद होता.
तर आता बघा आम्ही चाललोय आतमध्ये, राजेश्री, मी आणि स्वराज. तोरण आतमध्ये आम्हाला वाटलं आतमध्ये बांधून देतील, पण तसं नाही झालं. आतमध्ये एक लेडीज होत्या, त्या ताई बोलल्या की तुम्ही हे तोरण बाहेर बांधा इथं. आता समोर तुम्हाला हा गेट वगैरे दिसेल, त्या ठिकाणीच मी तोरण बांधणार आहे, कारण की आम्हाला ताईंनी सांगितलं की आतमध्ये नाही, तुम्ही बाहेर बांधू शकता. तर त्याच्यामुळं मग आता आम्ही बाहेर बांधणार आहे. तर या ठिकाणी आता स्वराजला पाया पडत होतो, स्वराजला बोलत होतो मी पाया पड पाया पड, राजेश्री पण बोलत होती पाया पड म्हणून. तर थोड्या वेळाचच पाया पडायचा आणि नंतर ना मग ते कुलूप वगैरे होते त्यालाच खेळत बसला होता. त्याला म्हणजे अशी नवीन काही गोष्ट दिसली की त्याला फक्त खेळायला सुचतं असं. आणि ज्यावेळेस आम्ही बोलायला मग ज्यावेळेस आम्ही बोलणार नाही ना पाया पडू नको वगैरे, मग त्यावेळेस असं पण पाया पडणार होतो. असंच करत असतो कायम नेहमी ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी. नंतर ना मग त्याचे मी हात वगैरे जोडले आणि आम्हीच त्याला पाया पडलं वगैरे. मग आता मी बाहेर येतोय का आता तोरण बाहेर बांधून घ्यायचं आहे. तर मग अशा पद्धतीने बघा या ठिकाणी तोरण आता तुम्हाला बांधलेले दिसतंय. दारामध्येच मी तोरण बांधले आणि आमचा नवस पूर्ण केला, त्याच्यामुळं मी खूप खूप धन्यवाद आणि thank you बोलतोय दत्त महाराजांना. आणि हे मंदिर एकमुखी दत्त मंदिर आहे मंडळी. तर आता तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच व्हिडिओमध्ये. तर मूर्ती बघा किती छान आहे आणि हा मंदिराच्या आतमधला गाभारा आहे बघा या ठिकाणी. आणि विशेष असं सांगायचं झालं की ज्यावेळेस मी सगळ्यात पहिल्यांदा आलो होतो ना सुरुवातीला, तर या ठिकाणी फक्त आणि फक्त डोंगर होता आणि एक छोटंसं असं पत्र्याचं मंदिर होतं. माझा पाठीमागं आम्ही ज्यावेळेस स्वराजला नवस करायला आलो होतो ना त्यावेळेसचा ब्लॉग तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की मंदिर आधी कसं होतं आणि आत्ता कसं आहे. आत्ता म्हणजे खूप म्हणजे खूप छान केले. आतमधला गाभारा आणि आतमधला परिसर या ठिकाणी बसलं का मन अगदी प्रसन्न होतं आणि या ठिकाणी आलं का खूप शांत वाटतं मनाला. आणि आधी म्हणजे या ठिकाणी काहीच नव्हतं, पूर्ण असं जंगलसारखं होतं आणि एक छोटंसं मंदिर होतं या ठिकाणी.
विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल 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 विठ्ठल. सगळा मूड जातो नाही का व्हिडिओ चालू असलं.
तर मंदिराच्या समोरचा परिसर बघा खूप छान आहे. या ठिकाणी सगळी झाडं वगैरे अतिशय हिरवीगार झालेत, कारण की पावसाळा चालू आहे ना त्यामुळे. आणि हे मंदिर टेकड्यावरती असल्यामुळं खूप म्हणजे खूप छान परिसर दिसतो. तर आता आम्ही आतमध्ये आलोय आणि या ठिकाणी स्वराजच्या नावाची पावती फाडली आहे, कारण की आम्हाला दत्त महाराजांनी खूप छान असं गिफ्ट दिले, म्हणजेच की आमचा स्वराज आम्हाला दिला या ठिकाणीच नवस केल्यानंतर ना. आता आम्ही मंदिराला उजवी मारून चाललेलो आहे. स्वराज माझ्याकडे आणि राजेश्री ते चाललेत पायी पायी. हे बघा मॅडम, बघा कसं वाटतंय. अचानक आम्हाला योग जुळून आला नवस फेडण्याचा.
हा नवस महत्वाचा होता आणि माझ्या म्हणजे मनामध्ये चालत होता.
खूप मस्त हवा झाली, हवा लागला.
होतोय, हवा सुटली.
चला
चला चला चला चला.
तर अशा पद्धतीने आमचा नवस पूर्ण करून झाला आहे आणि स्वराजला पण पाया पडला. आजूबाजूचा परिसर तुम्ही सुद्धा पाहिला आणि आता आम्ही निघालो आहे घरी. तर चला मग मंडळी, कसं वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.